आपण आता एक दुसरं देवीचं भजन घेणार आहोत आणि पूर्ती मंडळाच्या ज्या महिला आहेत ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा, त्यांना अगदी काल सांगितलंय की आज तुम्ही तयारी करून इथे सादरीकरण करा आणि त्यांचं असं मोठं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे ही. आणि त्यांना जरा घाई आहे जायची, म्हणून आपण सुरुवातीलाच हे लवकरच त्यांच्यासाठी आपण हे भजन कर घेणार आहोत. रूप सुंदर सुंदर शंकर बाबांनी हे भजन रचलेलं आहे, पार्वती मातेवरती आहे आणि रत्नजडी सिंहासनावर बसलेली अशी ही पार्वती माता आदिशक्ती, या अंबेने काय काय अलंकार घातलेले आहेत त्याचं वर्णन या भजनामध्ये आहे. आणि आता या सगळ्या बायका सुद्धा, या ज्या भगिनी आपल्या आहेत, या नटून थटून सगळ्या आलेल्या आहेत, जणू आपल्या ही देवीचीच रूपं आहेत. आणि त्यांनी त्यांनी आता हे ते काय सादरीकरण करतायत आपण छान सगळ्यांनी अनुभव घेऊया.
पैंजण साखळ्या. शिरी मोगऱ्याच्या कळ्या पायी पैंजण साखळ्या. गोठ पाटल्या बांगड्या कानी मोत्यांच्या बुगड्या. गोठ पाटल्या बांगड्या कानी मोत्यांच्या बुगड्या. रूप सुंदर सुंदर ध्यानी भवानी शंकर. रूप सुंदर सुंदर ध्यानी भवानी शंकर. शंकर बाबा म्हणे व्यापिली पाव पाव ग अंबाबाई. शंकर बाबा म्हणे व्यापिली पाव पाव ग अंबाबाई. रूप सुंदर सुंदर ध्यानी भवानी शंकर. रूप सुंदर सुंदर ध्यानी भवानी शंकर. ध्यानी भवानी शंकर. ध्यानी भवानी शंकर. ध्यानी भवानी शंकर.